मिरजपूर भागाचे भाग्यविधाते, सलगरे गावचे सुपुत्र, माजी आमदार स्वर्गीय विठ्ठलदाजी पाटील यांच्या स्मृतीला पवित्र अभिवादन. अभिवादक पोद्दार इलेक्ट्रिक अँड हार्डवेअर, भाजीकट्ट्याजवळ, सलगरे. आमच्याकडे सर्व प्रकारचे submersible pump, monoblock pump, P V C pipe, fitting material, H D P pipe, copper winding wire तसेच इलेक्ट्रिक फिटिंग मटेरियल योग्य व माफक दरात मिळेल. प्रोप्रायटर दिनेश पोद्दार, मोबाईल नंबर नव्याण्णव तेवीस शून्य एक बेचाळीस अठरा. सलगर येथे स्वर्गीय विठ्ठलदाजी पाटील यांना अभिवादन, अनेकांनी दिला आठवणींना उजाळा. पाहूया आमचे मिरज तालुका प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. मिरजपूर भागाचे भाग्यविधाते व म्हैसाळ पाणी योजनेचे आद्यजनक माजी आमदार स्वर्गीय विठ्ठलदाजी पाटील यांचा स्मृतिदिन सोहळा सलगरे येथील बी एस पाटील विद्यालय या ठिकाणी पार पडला. स्वर्गीय विठ्ठलदाजी पाटील यांना सर्वांच्या वतीने पुष्पांजली वाहून मनोभावे अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून तेजराज प्रमोटर अँड बिल्डर्स पुणे येथील माननीय तेजराज पाटील उपस्थित होते. गुरुकुल वारकरी शिक्षण संस्था सलगरे येथील छोट्या वारकऱ्यांनी काही अभंग व भक्तिगीते म्हणून विठ्ठलदाजी पाटील यांना आदरांजली वाहण्यात आली. याच कार्यक्रमात विविध शासकीय परीक्षेत गुणवत्ता प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. उपस्थित असलेल्या अनेक मान्यवरांनी स्वर्गीय विठ्ठलदाजी पाटील यांच्याबद्दल मनोगत व्यक्त करून त्यांच्याबद्दलच्या जुन्या आठवणींना उजाळा देताना उपस्थित सर्वजण भावूक झाले होते. यावेळी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय त्यागराज पाटील, उपाध्यक्ष आबासो पाटील, विठ्ठलदाजी पतसंस्थेचे चेअरमन दिनेश पोद्दार, संस्थेचे सचिव श्रीधर साबळे, मुख्याध्यापक श्री स्वामी सर, ग्रामपंचायत सदस्य विजय तात्या पाटील, सदगोंडा गुंडेवाडी शिक्षण संस्थेचे सर्व संचालक, शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी व इतर ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. पाहूया यावेळी मनोगत व्यक्त करताना तेजराज पाटील म्हणाले.
हे सगळं डोळ्यांनी बघितलेलं आहे आणि इतका मला त्यांच्याशी अटॅचमेंट निर्माण झाली आहे सामान्य लोकांची आणि आजोबांचं ते जे काही लोकांनी केलेलं त्यांचं प्रेम आणि ते ओरडायचे, बोलायचे, वाड्यात मी बसायचो. एक छोटी गोष्ट त्यांनी सुरू केली आणि मी मला आठवत आहे, मी इथं पोहायला यायचो सुट्ट्यांमध्ये, विहीर इतकी खाली जायची, प्यायचे पाण्याचे प्रॉब्लेम, ओढ्यावरती आडावरचं पाणी ओढलोय मी, त्या गाड्या वगैरे लाईन लागलेली असायची, सगळं बघितलेलं आहे डोळ्यांनी. आणि आज बघतोय मी, मला वाटायचं की हे पुढे जाऊन होणार काय याचं, आणि आज बघतोय मी जसं त्यागराजनी सांगितलं की रस्त्यावरून पाणी वाहतंय. ह्याच्यातनं आपण काय इन्स्पिरेशन घ्यायचं, आपण ह्याच्यातनं काय प्रेरणा घ्यायची हे आपण शिकलं पाहिजे. त्यांची नुसती जयंती पुण्यतिथी करून उपयोग नाहीये, त्यांनी दिलेले संस्कार घेणं सगळ्यात महत्वाचं आहे. त्यांनी शिकवलेले संस्कार आपल्याला पुढं चालवलं कंपल्सरी पाहिजे. आणि जोपर्यंत आपण हे निस्वार्थ बुद्धीने करत नाही तोपर्यंत आपली पण प्रगती नाही आणि दुसऱ्यांची पण प्रगती नाही.
त्यामुळे त्यांच्याकडनं प्रगती घेऊन आपण त्यांच्या उपरोक्ष ज्यांच्या मागे राहिलेल्या ज्या संस्था आहेत, ह्या संस्था आपण सगळ्यांनी मिळून पार्टिसिपेट खूप खूप चांगल्या पद्धतीने केलं पाहिजे. मी इथे विद्यार्थी येताना बघतोय, शाळेमध्ये चांगली सुधारणा दिसतीये मला.
गावचं काहीतरी देणं लागतो आणि आपण ज्या समाजात, आपण ज्या गावात, ज्या भागात राहतो त्या भागाला आपल्यातून काय नाही देता आलं तर जेणेकरून असं काहीतरी करणारा माणूस असतं दाजींच्या सारखं, त्यांना साथ दिलं तरी आपण त्यांच्या कार्यात सहभागी झालो असं म्हटलं तरी काही वावं ठरणार नाही. कारण ते करत असताना त्या त्यागाची भूमिका लागत्या, निस्वार्थी काम करण्याची भावना लागत्या आणि भावना आणि काम करण्याची तळमळ ही कधीच निर्माण होते ज्यावेळेला माणूस त्या परिस्थितीतून जातो त्यावेळेला ती निर्माण होत असते. कारण दाजींनी ज्यावेळेला सभापती होते त्यावेळेला बघितलं की तुमच्या सांगण्यातनं आम्हाला माहितीमधनं मिळतं कळतं की बहात्तरला दुष्काळ पडला आणि या दुष्काळामध्ये जी अवस्था झाली त्या अवस्था दाजींनी जवळून बघितली आणि आपण सर्वांनी अनुभवली. ही अडचण दाजींना सारखं सतावत होती की माझ्या भागातील लोकांना पाणी मिळालं पाहिजे आणि आपल्याला ते आपण सर्व त्या इतिहासाचे साक्षीदार आहे, आपण सर्वजण काम केलेली मंडळी आहे दाजींच्या बरोबर. तर दाजीने खरोखरच हे पाण्याचं जी योजना आणली, जी म्हैसाळची योजना आणली, ती फक्त दोन तालुक्यासाठी आणली आणि या दोन तालुक्याचा दोन जिल्ह्यांच्यासाठी किंवा इतर भागासाठी का त्या योजनेचा लाभ होतोय, ही खरं तर आपल्यासाठी गौरवाची बाब आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.